नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर उद्या शुक्रवार दिनांक शुक्रवार दिनांक सोळा सोळा मे रोजी आपला तिसऱ्या भागाचा ट्रेलर लॉन्च होत आहे आणि तिसऱ्या भागाचं नाव आहे सरपंच पदाची सोडत. तिसऱ्या भागाचं नाव आहे सरपंच पदाची सोडत. उद्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे तिसरा भाग, ज्याचं नाव आहे सरपंच पदाची सोडत. सरपंच पदाची सोडत. तर हाही भाग खूप छान आहे आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला त्यामधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आमची वेबसिरीज पूर्णपणे काल्पनिक असल्यामुळे त्याचा कोणत्याही वास्तविक गोष्टीशी संबंध नाही हे मी वारंवार सांगतोय. पण ज्या गोष्टी समाजामध्ये घडतात, आपण ऐकतो, बघतो, त्या गोष्टींशी निगडीत समानता असणाऱ्या गोष्टी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. कारण प्रत्येक गोष्ट ही समाजापर्यंत पोहोचली पाहिजे, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचली पाहिजे, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचली पाहिजे, हा आमचा उद्देश असतो. त्यामुळे प्रत्येक भागात तुम्हाला नवीन काहीतरी नक्कीच बघायला भेटेल. हे आबासाहेब आहेत. आबासाहेबांनी सुद्धा खूप छान अशी भूमिका यामध्ये केलेली आहे, तेही तुम्हाला पाहायला भेटेल. आणि शिवाची भूमिका तर अतिशय जबरदस्त आणि खूप छान झालेली आहे, तेही तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येईल. एक शिवा जो या अन्यायावरती तुटून पडतो, या सिस्टीमवरती कसा तुटून पडतो किंवा ग्रामपंचायतच्या कारभाराविषयी चाललेल्या ज्या काही गोष्टी आहेत आरक्षण सोडवीपासून आरक्षण निवडीपर्यंतचं त्या सगळ्या गोष्टींमध्ये तो कशा पद्धतीने हँडल करतो हे तुम्हाला पाहायला भेटेल. कारण तिसरा भाग हा पहिल्या दोन भागांपेक्षा नक्कीच हटके आहे आणि हटका झालेला आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल तिसरा भागही. त्याचबरोबर पारूनसुद्धा यामध्ये खूप जबरदस्त काम केलेलं आहे, अप्रतिम भूमिका केलेली आहे. आणि भुजंगराव भुजंगराव म्हणल्यानंतर तर काय बोलायलाच नको. अतिशय सुपर डुपर हिट काम भुजंगरावांनी याही भागात केलेलं आहे. जबरदस्त लुकिंग, जबरदस्त ॲक्टिंग, सगळ्या गोष्टी जशा पाहिजे तशा दाखवण्याचा प्रयत्न भुजंगरावांनी केला आहे. भुजंगरावचा लुक बघितला तर कडकच आहे, कारण भुजंगराव आणि एक गाव सारे राव ही मालिका, त्याचबरोबर त्यामध्ये असणारे रामभाऊ जगताप यांनी सुद्धा खूप छान भूमिका केलेली आहे, सदस्यपदाची भूमिका केलेली आहे, तेही तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि त्यामध्ये आहेत धीरज साळुंके, ज्यांनी आजच आपल्या वेब सिरीजमध्ये एंट्री केलेली आहे. आणि या वेब सिरीजमध्ये एंट्री केल्यानंतर त्यांचं कॅरेक्टर जर तुम्हाला असं हटके बघायचं असेल तर मी नाव नाही सांगणार आता त्यांनी कशाची भूमिका केली. तुम तुम्ही या लुकवरून ओळखा की धीरज साळुंकेनी कोणती ॲक्टिंग केली असेल, कशाची ॲक्टिंग केली असेल, अंदाज लावा, नक्कीच समजेल. शिवा. आज खरं तर शाने साहेबांचा वाढदिवस आहे. शाने सरांचं खूप खूप अभिनंदन, कारण आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या टीमकडून. शाने सरांचा फोटो तुम्हाला दाखवतो मी. शाने सरांनी सुद्धा खूप छान असं काम केलेलं आहे. तर विजयजी शहाणे शहाणे सर, जे आमच्या मालिकेचा कणा आहेत, बाणा आहेत आणि सगळं कसं शासकीय नियमानुसार एकदम मस्त अशा पद्धतीचं. आणि हे आहेत आबासाहेब. आबासाहेबांचे भुजंगराव. भुजंगराव म्हणले की एक क्युरियासिटी निर्माण होते की आता या तिसऱ्या भागामध्ये काय काम केलं असेल. तर अतिशय सुंदर आणि छान असं काम भुजंगरावांनी या तिसऱ्या भागामध्ये सुद्धा केलेलं आहे आणि ते तुम्हाला नक्कीच आवडेल. भुजंगराव भुजंगराव जबरदस्त काम आहे भुजंगरावांचे. या आहेत वेबसिरीजच्या निर्मात्या रेश्मा मारुती नाईक नवरे. रेश्मा मारुती नाईक नवरे.
हे आहेत शाने सर भाऊसाहेब. भाऊसाहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. एक गाव सारे राव या टीमकडून तुमचं तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. असेच हसत राहा, आनंदी राहा. विश्वभूषण मारुती नाईक नवरे आणि रेश्मा मारुती नाईक नवरे. शिवा आणि शिवाचे चिरंजीव रुद्र, शिवरुद्र.
रामजी कश्यप, खो खोचा जागतिक लेवलचा प्लेअर रामजी कश्यप आणि त्याच्यासोबत आहे विश्वभूषण नाईक नवरे. रामजी कश्यप रामजी कश्यपचे प्रशिक्षक सोमनाथ बनसोडे सर. ताई, ही आमची ताई. बाळूमामा, श्री क्षेत्र बाळूमामा देवालय, आदमापूर या ठिकाणी बाळूमामाचे आशीर्वाद घेऊन एका नव्या वेबसिरीजला सुरुवात केली, जिचं नाव आहे एक गाव सारे राव, जे तुम्ही आता पाहतच आहात.
ओके, गुड नाईट सगळ्यांना. पुन्हा भेटू उद्याच्याला. पण उद्या नक्की पहा, आपला ट्रेलर येतोय, तीन नंबर भाग.